नमस्कार. आपण मागच्या व्हिडिओमध्ये मुलांनी परीक्षेला जाताना काय काय काळजी घ्यावी, स्वतःला हिलिंग कसं करावं याविषयी माहिती पाहिली. आज आपण पाहतो आहे की पालकांनी मुलांना हिलिंग कसं करावं परीक्षेच्या आदल्या दिवशी आणि जर वेळ मिळाला तर परीक्षेला जाण्यापूर्वी. फक्त पाचच मिनटं ही गोष्ट करायची आहे, पण याच्या माध्यमातून तुमच्या शुभ इच्छा त्या मुलांपर्यंत पोहोचतील, त्यांच्या मेंदूपर्यंत पोहोचतील, त्यांच्या पेशींपर्यंत पोहोचतील आणि त्यांना ते एक्झाम देण्यासाठी एक प्रोत्साहन मिळेल आणि एक वेगळी ऊर्जा मिळणार आहे, जी ऊर्जा युनिव्हर्समध्ये आहे, जी ऊर्जा तुमच्या मनामध्ये आहे शुभेच्छांच्या रूपामध्ये. तर आज आता पाहणार आहोत. तर मुलांना परीक्षेच्या आदल्या दिवशी रात्रीच्या वेळेला शक्यतो त्याला झोपण्यापूर्वी शांतपणे त्यांना बसवा आपल्यासमोर, डोळे बंद करायला लावा आणि त्याला सांगा की तू डावी नाकपुडी बंद कर आणि उजव्या नाकपुडीने दहा वेळा श्वास घे आणि दहा वेळा श्वास सोड. डावी नाकपुडी बंद केली, असं दहा वेळा त्याला करायला सांगायचं आहे. त्यानंतर तुम्ही उजवा हात जो आहे तो आपल्या हृदयावर ठेवा, डावा हात खाली ठेवा, डोळे बंद करा आणि सांगा की माझ्या शरीरामधून ज्या शुभेच्छा आहेत, जी ऊर्जा आहे, जी निसर्गाची ऊर्जा आहे ती माझ्या मुलाला परीक्षेसाठी हिलिंगच्या रूपामध्ये मिळावी म्हणून मी आता त्याला हील करतो आहे किंवा करते आहे असं म्हणायचं आहे. असं इमॅजिन करायचं की आपल्या हृदयामधली स्पंदनं जी आहेत त्याची ऊर्जा जी आहे ती आपल्या तळहातांवरती एकरूप होते आहे, आपल्या तळहातांना ती ऊर्जा मिळते आहे आणि आपले तळहात थोडे व्हायब्रेट झालेले आहेत आणि ते होतातच. असं तुम्ही दोन मिनटं राहा. त्यानंतर आपल्या हातांकडे पहा आणि सांगा की आत्ता मी जे काही हिलिंग करणार आहे त्याच्या माध्यमातून माझ्या मुलाला योग्य परीक्षा जाणार आहे आणि त्याला योग्य मार्क्स मिळणार आहेत. असं म्हणून तुम्ही दोन्ही हात त्याच्या डोक्यावर ठेवायचे आहेत. हात डोक्यावर ठेवा, मनातल्या मनात ही गोष्ट बोला. हा याने जेवढा अभ्यास केलेला आहे तो संपूर्ण अभ्यास याच्या लक्षात राहिलेला आहे. याने जो काही अभ्यास केलेला आहे तो संपूर्ण अभ्यास याला समजलेला आहे. याचे पेपर व्यवस्थित जाणार आहेत. याला सर्व प्रश्नांची उत्तरं माहिती आहेत आणि तो ती लिहिणार आहे. याचं हस्ताक्षर म्हणजे हँडरायटिंग खूप छान आहे. याचं हँडरायटिंग खूप छान आहे. याला सगळ्या प्रश्नांची उत्तरं येत आहेत. याचा अभ्यास पूर्ण झालेला आहे असं म्हणा. आणि तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा असेल, शुभ इच्छा ज्या ज्या आहेत त्या सगळ्या तुम्ही सांगा डोक्यावर हात ठेवून. नंतर तुम्ही तुमच्या उजव्या हाताचं मधलं बोट त्याच्या आज्ञाचक्रावर असं ठेवायचं आहे. त्याच्या आज्ञाचक्रावर तुम्ही ठेवा आणि म्हणायचं आहे, याला ही परीक्षा उत्तम जाणार आहे. याचं आज्ञाचक्र डेव्हलप झालेलं आहे. याने जो काही अभ्यास केलेला आहे तो अभ्यासाच्या पूर्णपणे लक्षात राहिलेला आहे. तुम्हाला शुभेच्छा द्या, आशीर्वाद द्या, प्रार्थना करा, तुमची कुळदेवता किंवा देवाचं नामस्मरण तुम्ही करा आणि त्याला सांगा की हळूहळू तू डोळे उघड. या सगळ्या गोष्टी तुम्हाला मनातल्या मनात म्हणायच्या आहेत, मोठ्याने म्हणू नका, मनातल्या मनात म्हणायच्या आहेत. बघा तुमच्या मुलांना एक वेगळी एनर्जी मिळणार आहे, कारण ती एनर्जी तुमच्याकडून जाणार आहे. आई वडील, पालक आपले गायडन्स जे एनर्जी देतात ती एनर्जी, ते विचार, त्या शुभेच्छा, ते आशीर्वाद आपल्या मुलांना शंभर टक्के मिळतात. मला खरंच असं वाटतं की भरपूर यश मिळवावं आपल्या विद्यार्थ्यांनी, आपल्या भारतीय विद्यार्थ्यांनी, आणि त्यांनी इतका अभ्यास करावा, त्यांनी इतकं स्वतःला डेव्हलप करावं की हळूहळू हे ज्ञान जे आहे आपल्या भारतामधलं किंवा आपल्याकडे असणारं ज्ञान जे आहे हे संपूर्ण जगाने पाहावं. सगळं तंत्रज्ञान, सगळी टेक्नॉलॉजी आपण शिकावी आणि आपणही तंत्रज्ञानामध्ये नंबर वन यावं असं मला नेहमी वाटतं. त्यामुळे तुम्ही हा उपाय करा. मुलं ऐकत नसतील, शांततेने घ्या, त्याला समजून सांगा आणि प्रत्येक परीक्षेच्या वेळेला ही गोष्ट करा. जर शक्य झालं, जसं तुम्ही परीक्षेच्या आदल्या रात्री करणार आहात तसं तुम्ही परीक्षेला जाण्यापूर्वी करा. आणि तो परीक्षेला गेल्यानंतर इमॅजिन करा की हा पेपर व्यवस्थित सोडवतो आहे, याला सगळे प्रश्नांची उत्तरे येत आहेत, याचं हँडरायटिंग खूप चांगलं आहे, याच्या माध्यमातून तुम्ही हिलिंग करा. समजा दुपारी दोन तास तीन तास परीक्षा असेल तर तुम्ही ते दोन तीन तास सतत तोच विचार करा आणि तुमच्या ज्या काही लहरी आहेत, तुमचे जे काही विचार आहेत, तुमचं जे काही मानसिक हिलिंग आहे ते त्याच्यापर्यंत ह्या विश्वाच्या माध्यमातून शंभर टक्के पोहोचणार आहे. याविषयी अजून काय माहिती हवी असेल तर नक्की तुम्ही कमेंट करून विचारू शकता. जेवढं शक्य आहे तेवढं मी नक्की, म्हणजे जेवढं मला माहिती आहे तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न नक्की करणार. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. मी पालकांना सांगेल तुम्ही इतर पालकांबरोबर देखील शेअर करा, कारण की ज्ञान, शुभ इच्छा, पॉझिटिव्ह एनर्जी ही दिल्याने अजून वाढत असते. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. तुमच्या मुलांना आणि तुम्हाला देखील या परीक्षेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी भरपूर यश मिळवा मुलांनी, आणि आपला देश जो आहे तो अगदी नंबर वनला घेऊन जा. All the best.